नमस्कार. खूप छान वाटतं एक आज 2-3 दिवस कर्मवीर अण्णांची जयंती आपण खूप उत्साहाने साजरी करतो. 28 तारखेपर्यंत अनेक उपक्रम, अनेक कार्यक्रम, अनेक व्याख्यानं, थोडंसं प्रबोधन, थोडंसं मनोरंजन याच्या माध्यमातून आपण हे सगळं उत्सव साजरा करतो. आजच्या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले माननीय बाप्पाजी पिसाळ, सुभाषचंद्र तनपुरे, श्रीकांतजी शिंदे, अनिल तोरडमल, प्रकाश दांडे, देवीदासजी तोरडमल, निंबाळकर साहेब, या कॉलेजचे प्राचार्य संजय नगरकर सर, प्रमोदजी परदेशी सर आणि मगासपासून तास सव्वा तास थोडंसं हसत थोडंसं खेळत अक्षरशः असे ठेवणीतलं सगळं चिमटे आणि खूप छान पद्धतीने मार्गदर्शन केलं असे आमचे गणेशजी शिंदे सर. मगाशी कर्मवीर अण्णांचं खरं तर योगदान या शैक्षणिक क्षेत्रामध्ये महाराष्ट्रामध्ये आपण कधीच विसरू शकणार नाही, एवढं प्रचंड काम या माणसाने एज्युकेशनसाठी केलं. मला अभिमान या गोष्टीचा मला वाटतो की कर्मवीर अण्णांचा वावर शारदाबाई पवार आणि गोविंदराव पवार बारामतीला ज्या घरामध्ये राहायचे त्या वास्तूमध्ये कर्मवीर अण्णा यायचे. त्यावेळेला कर्मवीर अण्णांचं सुरुवात होती, संस्था उभी करायची, हे काम करायचं, कसं करायचं, काय करायचं. आणि त्यावेळेला निधी कमी म्हणजे पैसेच नसायचे त्यांच्याकडे. आणि त्यावेळेला गोविंदराव पवार आणि शारदाबाई पवार यांनी त्यावेळेला त्यांनी खूप चांगला सपोर्ट केला. अप्पासाहेब पवार म्हणजे माझे सासरे, रोहितचे आजोबा, हे कर्मवीर अण्णांच्या संस्थेमध्ये त्यांनी शिक्षण घेतलं. त्यावेळेला जसं मगाशी गणेश सर सांगत होते की श्रम म्हणजे स्वावलंबी शिक्षण, त्यामुळे टॉयलेट साफ करणं, बाथरूम साफ करणं, जेवण बनवणं, भाज्या बनवणं, भाज्या चिरणं, झाडणं, रूम झाडणं, कपडे स्वतःचे स्वतः धुणं, ही सगळी कामं करून विद्यार्थी त्यावेळेला रयत शिक्षण संस्थेमध्ये शिकायचे. आणि या वातावरणामध्ये आप्पासाहेबांचं बालपण गेलं आणि माध्यमिक शिक्षण झालं. त्यामुळे आप्पासाहेबांवर कर्मवीर अण्णांचा प्रचंड पगडा होता. तो माझं लग्न झाल्यानंतर जेव्हा जेव्हा आम्ही एकत्र बसायचो, बोलायचो, करायचं, कारण आप्पासाहेबांचं लायब्ररीच एवढी समृद्ध होती की 1 ते 1,500 ग्रंथांचा संग्रह त्यांच्या लायब्ररीमध्ये होता. हा माणूस 4ला उठायचा, 3ला उठायचा, फक्त पुस्तकं, फक्त पुस्तकं, वाचन, चिंतन, मनन. आणि त्यांचा आवडीचा विषय असायचा शिवाजी महाराज, सावरकर, सावित्रीबाई फुले. आणि नंतर मग त्यांनी सगळं आयुष्य ठिबकसाठी घालवलं. जसं मगाशी म्हणाले की पाटाने पाणी द्यायचं नसतं, ते पिकाला पाणी द्यायचं असतं. आणि त्याच्यावर आप्पासाहेबांनी सगळं आयुष्य घालवलं आणि या महाराष्ट्राला ठिबकची ओळख करून दिली. सांगायचा उद्देश हा आहे की कर्मवीर अण्णांच्या सानिध्यामध्ये घडलेला विद्यार्थी आयुष्यभर शेवटच्या श्वासापर्यंत व्रतस्थ राहिला आणि एज्युकेशन, इंडस्ट्री सगळ्यांसाठी त्यांनी काम केलं, सगळ्यांना उभं करायचं काम केलं आणि निघून गेले. पण अजूनही महाराष्ट्र आप्पासाहेबांची आठवण काढतो, कारण संस्कार होते कर्मवीर अण्णांचे. म्हणून मला तुम्हाला मी काही फार मोठं ज्ञान किंवा खूप वेगळं काही तुम्हाला सांगायच्या मी इथं उभी नाहीये. तुम्ही समजदार मुलं आहात, तुम्हाला कळतं, तुम्ही सतत गुगलवर असता, इंटरनेटवर असता, तुम्हाला प्रत्येक गोष्ट तुम्हाला पटकन कळते. तरी पण त्यांचं एक हे असायचं, ब्रीदवाक्य असायचं. आता मी माझी जी संस्था आहे त्या संस्थेची मी विश्वस्त आहे, ज्याचा पाया आदरणीय पवार साहेबांनी घातला, ते त्याचे अध्यक्ष आहेत आणि आप्पासाहेबांनी तिथून पुढे आयुष्यभर त्या संस्थेसाठी काम केलं. ती संस्था जेव्हा आप्पासाहेब गेले 25 वर्षापूर्वी, त्यावेळेला त्यांचं एक स्वप्न होतं की शांतिनिकेतन झालं पाहिजे. आणि शांतिनिकेतन मी अजून पाहिलेलं नाही, पण त्यांना एक ध्यास होता की शारदानगरचं शांतिनिकेतन झालं पाहिजे. आप्पासाहेब जाऊन 25 वर्ष झाली, पण त्यांचा जो शब्द होता तो आम्ही झेलला. आमची सगळी टीम, मी, माझा नवरा आणि माझी सर्व टीम, त्या संस्थेचं शांतिनिकेतन करण्याचं स्वप्न मात्र आम्ही पूर्ण केलं. प्रचंड आम्हाला कष्ट पडले, मेहनत पडली, खूप आम्हाला तडजोडी कराव्या लागल्या. पण एक होतं, आप्पासाहेबांचं जेव्हा मी शेवटचं दर्शन घेतलं होतं, त्यांच्या कपाळावर हात ठेवला होता, तेव्हा एक शब्द मी त्यांना दिला होता. माझी पार्श्वभूमी फार साधी आहे, मी एका छोट्या शेतकरी कुटुंबातून आलेली आहे. 2 पत्र्याच्या खोल्यात माझं बालपण आणि माझं माध्यमिकचे शिक्षण होईपर्यंत मी 2 पत्र्याच्या खोलीत राहिलेली आहे. त्यामुळे या कुटुंबात आल्यानंतर या कुटुंबाने जी ताकद की सामाजिक क्षेत्र असो, शैक्षणिक क्षेत्र असो किंवा औद्योगिक क्षेत्र असो, काम करायचं असेल तर व्रतस्थ राहून आणि अतिशय चांगल्या पद्धतीने काम करायचे, हे संस्कार मात्र या कुटुंबाने आणि आप्पासाहेबांनी मला दिले. त्यामुळे एका साध्या कुटुंबात येऊन सुद्धा गेले 35 वर्ष ह्या सगळ्यात शिक्षण असेल, सगळ्यात महत्त्वाचा माझा विषय आहे शिक्षण. मुलगी शिकली पाहिजे, म्हणजे आप्पासाहेबांचं जे एक सतत ध्यास असायचं की मुलगी शिकली पाहिजे, म्हणून शारदानगरची स्थापना करताना पण पहिला आम्ही मुलींचा कॅम्पस उभा केला, मग नंतर आम्ही दोघांनी मग ते कोएड केलं. आता आम्ही 5 देशांबरोबर काम करतो आणि 5 देशांबरोबर टायअप करून आता आमचा ग्रामीण भागातला वाडी वस्तीवरचा मुलगा आज आमचा नेदरलँडला जातोय, चायनाला जातोय, थायलंडला जातोय आणि अतिशय सुंदर पद्धतीने आमची मुलं उभा राहायला लागली. आणि आता आम्ही जस्ट आर्टिफिशियल इंटेलिजन्समध्ये काम करतोय, कृत्रिम बुद्धिमत्ता. आता आम्ही 1,500 शेतकऱ्यांबरोबर काम करतो आणि सगळे शेतकरी आम्ही ऊसाचे घेतलेले आहेत आणि या ऊसाच्या शेतीवर या सगळ्या टेक्नॉलॉजीचा काय परिणाम कसा होईल आणि ऊसाचं टनेज कसं वाढेल याच्यावरती ही संस्था आता काम करते. त्यामुळे सतत पुढचा ध्यास, 25 वर्षाचा विचार, विजन, 25 वर्षांनी काय अडचणी शेतकऱ्याच्या आयुष्यात असू शकतात, मुलांनी काय केलं पाहिजे, मुलांनी कुठल्या शिक्षणाचा अभ्यास घेतला पाहिजे, याच्यावर आम्ही सगळेजण काम करतो.
आणि म्हणून मला तुम्हाला सगळ्यांना सांगायचं आहे की हे जे काही नेहमी मी मुलींना सांगताना पण बऱ्याच वेळा की 13 ते 19 हा जो आयुष्याचा टप्पा आहे ना, तो ज्या मुलीला आणि ज्या मुलाला समजला ना त्याला काही सांगायची गरज नाही. पण तिथंच सगळे प्रॉब्लेम आहेत माझे. आता मी जवळपास 12-13 हजार मुलं माझ्या संस्थेत शिक्षण घेतात. आज आपल्या कर्जत जामखेडच्या 500 मुली माझ्याकडे शिक्षण घेतात. पण ज्या पद्धतीने तिथं काम चालतं किंवा आता दादा पाटीलमध्ये पण अतिशय चांगल्या पद्धतीने आम्ही खूप चांगले बदल सर करतात आहे आणि खूप चांगल्या पद्धतीने शिक्षक, इथले प्राध्यापक आणि इथले सर्व मॅनेजमेंट अतिशय चांगल्या पद्धतीने त्यांना गाईड करते आणि खूप चांगला बदल आज आपल्या कर्जतमधल्या या कॅम्पसमध्ये पण होतोय. म्हणून मला तुम्हाला सांगायचं आहे की ही संधी आहे आणि या संधीचं सोनं करा. तुम्ही काय ठरवायचंय, कुठे जायचंय, कुठं संधी आहे, एक मेंढरासारखं आपण नाही चाललं पाहिजे. रुळलेल्या पायवाटाने जाण्यापेक्षा वेगळी पायवाट आपण काही निवडू शकतो का, तिथं आपण काही जाऊ शकतो का? त्यामुळे थोडासा जगाचा वेग आपण घेतला पाहिजे. जग आता खूप जवळ आलेलं आहे आणि म्हणून आपण शिकत असताना त्याच त्याच गोष्टी करण्यापेक्षा वेगळं काहीतरी. आता मगाशी म्हणाले की इंजिनियर, आता गावोगावी घरामध्ये इंजिनियर आणि मेडिकलचा तर फील्ड MBBS डॉक्टरला त्याच्या मुलाची शाळेची फी भरता येत नाही, हे वास्तव आहे. आता स्पेशालिटीचं युग आहे. Skin specialist, heart specialist, lung specialist, अगदी हाताच्या पंजाचा पण डॉक्टर आहे, बोटाचा पण डॉक्टर आहे, पायाचा पण डॉक्टर आहे, स्किनचा वेग, ह्याच्यामध्ये स्पेशालिस्टचं युग आहे. त्यामुळं नुसतं MBBS होऊन नाही चालणार. आणि आपल्याला डॉक्टरच्या ह्याच्यामध्ये टॉप मोस्ट डिग्री घ्यायची असेल तर आयुष्याची 12 वर्ष आपल्याला द्यावी लागतात आणि तिथं आपल्याला काम करावं लागतं. बऱ्याच वेळेला कॉम्पिटेटिव्ह एक्झामचा मुलं अभ्यास करत असतात पुण्यासारख्या शहरामध्ये. तुम्हाला तर माहिती आहे की आता कोचिंग क्लासेसचं याचं मोठं पेव फुटलेलं आहे. माझ्या संस्थेमध्ये 10वी असो, 11वी असो किंवा 12वी असो, माझ्या इथल्या मुलांना कुठल्याही कोचिंग क्लासमध्ये जायची परवानगी नाही. सगळ्या मुलांचा अभ्यास आम्ही संस्थेमध्ये करून घेतो. कोचिंग क्लासमध्ये एखादा जरी मुलगा जात असेल तर मग त्याला सांगतो तू काहीतरी एक निवड, कॉलेजमध्ये तरी थांब, नाही तर तू कोचिंग क्लासला तरी जा. त्यामुळे शारदानगरची मुली किंवा मुलं आमची कधी कोचिंग क्लासमध्ये तुम्हाला दिसणार नाही. त्यामुळे या वर्षीचा निकाल आमचा इतका उत्कृष्ट CETचा लागलेला आहे आणि JEEचा लागला आहे की काही मुली आमच्या MBBSला मेरिटवर बसल्या, इंजिनिअरिंगला पण मुली बसल्या. पण हे कोट्यवधी रुपयाच्या उलाढाल करणारे हे कोचिंग क्लासेस आहेत ना, तिथं बऱ्याच वेळेला मला समजतं की 12वीला एवढी मुलं आहेत, 10वीला एवढी मुलं आहेत. मग आम्ही एखाद्या कार्यक्रमाला गेलो तर मग अरे मुलांची संख्या तर एवढी पण उपस्थिती एवढी शिका, तर ते म्हणे नाही इथं त्यांनी ऍडमिशन घेतलंय पण ते कोचिंग क्लासमध्ये. मग तिथं 2.5 लाख 3 लाख पाहिजे तेवढे पैसे फी भरायची आमची तयारी असते. त्यामुळे कॉम्पिटेटिव्ह एक्झाम असो किंवा या गोष्टी क्लासेस असो, आपल्या पालकांची ऐपत काय आहे, त्यांचा इन्कम किती आहे, आपण काय करणार आहोत. त्यामुळे कोचिंग क्लासमध्ये गेल्यावरच तुम्ही इंजिनियर होऊ शकता किंवा डॉक्टर होऊ शकता हे पहिलं डोक्यातनं काढून टाका. कष्टाची तयारी असेल, अभ्यास करायची तयारी असेल, लक्ष ठरलेलं असेल तर तुम्ही कॉलेजमध्ये पण अभ्यास करून तुम्ही सगळे ही स्वप्न तुमची पूर्ण करू शकता. आज पुण्यासारख्या शहरामध्ये कॉम्पिटेटिव्ह एक्झामला एकदा, दोनदा, तीनदा किती वेळा बसलं पाहिजे आपण, हा सुद्धा मुलांनी विचार केला पाहिजे. इकडे पालकांच्या घरी आम्ही गेलो, पालकांना विचारलं काय करतो मुलगा, काय करते मुलगी, ते खूप अभिमानाने सांगतात. खूप साधा माणूस असतो तो, शाळेत गेलेला नसतो, पायात नीट वाना नसतात, कपडे नीट नसतात. माझा मुलगा स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करतो, माझा मुलगा, माझी मुलगी स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करते, ऊर असा भरून, डोळ्यामध्ये चमक. पण तिकडे काय चाललेलं असतं हे काय मी वेगळं सांगायला नको. अगदी बोटावर मोजणे इतकीच मुलं असतात की ती खूप जिद्दीनं आणि खूप परिश्रमपूर्वक पहिल्या आणि दुसऱ्या ह्याच्यामध्ये सुटतात. पण जेव्हा पहिली आणि दुसरी संधी जाते ना, तर परत तिसऱ्या आणि चौथ्याच्या मागं आपण न लागता कॉम्पिटेटिव्ह एक्झाम हा काय आयुष्याचा शेवट नाही आहे. कदाचित तुमच्यासाठी तुमच्या नियतीने काहीतरी वेगळा दरवाजा उघडून ठेवला याचा विचार मुलांनी करायला पाहिजे. आणि म्हणून सतत वाटा धुंडाळल्या पाहिजे. आणि सगळ्यात महत्त्वाचं सरांनी सांगितलं तसं वाचन, अभ्यास, चांगल्या लोकांना भेटणं, चांगल्या लोकांच्या ओळखी करून घेणं आणि त्याचं आयुष्य जाणून घेणं हे खूप महत्त्वाचं आहे. त्यांनी काय स्ट्रगल केला, बऱ्याच वेळेला मी अजून, माझं आता 64-65 रनिंग आहे, अजून मी शिकते, मी विद्यार्थिनी आहे अजूनही, कारण मला आयुष्यभर शिकायचं, प्रत्येकाकडनं शिकते. आता गणेश बोलत होता, गणेश सर बोलत होते, त्यांच्याकडनं पण मी शिकले. ऑफिसमध्ये बसले होते नगरकर सर बोलत होते, त्यांच्याकडनं पण मी खूप काही शिकले. प्रत्येक वेळेला टिपण्याची वृत्ती असली पाहिजे, इगो नको, अहंकार नको, मला सगळं जमतं, मला सगळं येतं, अजिबात नाही. आयुष्यभर तुम्ही विद्यार्थी असलं पाहिजे आणि टिपण्याची कला तुमच्याकडे असली पाहिजे. प्रत्येकाकडनं चांगलं टिपा, बाकीचं सोडून द्या. हे जेव्हा तुम्हाला शक्य होईल ना, तेव्हा तुम्ही काहीतरी आयुष्यामध्ये करून पाहताल. आणि म्हणून तुम्ही नेहमी, आता इथून 35 वर्ष मी सामाजिक क्षेत्रामध्ये काम करत असताना माझी एक ओळख होती, म्हणजे एक मी तर शेतकरी कुटुंबातनं आली, त्यानंतर मी सासरी आले, सासरी मी शेती, डेअरी, अक्षरशः मी लेबरच्या मागं बसून शेतीचा धंदा पण मी केलेला आहे. नंतर आप्पासाहेबांनी मला संस्थेत नेलं आणि नंतर माझ्या आयुष्याला एक वेगळी कलाटणी मिळाली. 35 वर्षामध्ये सुनंदा पवार ही ओळख मी महाराष्ट्राला करून दिली. त्याच्या मागे प्रचंड कष्ट होते, बऱ्याच वेळेला मला खूप रडलेही आहे ढसाढसा, पण मी थांबले नाही, कारण मला आप्पासाहेबांचं एक कायम आवडतं हे, थांबला तो संपला, चालणाऱ्याचं भाग्य उजळतं. हे नेहमी आप्पासाहेब मला कान म्हणजे त्यांच्या ऑफिसमध्ये ते लिहूनच ठेवलेलं होतं, आलं की पहिले ते वाक्य दिसायचं. त्यामुळे मी ठरवलं होतं थांबायचं नाही, चालत राहायचं, चुका होणार, चुका होणार, माणूस आहे, चुकणार आपण, आणि मी घडत राहिले, शिकत राहिले आणि एक सुनंदा पवार नावाची ओळख भीमथडी असेल, बचत गट असेल, एज्युकेशन असेल, पोलीस ट्रेनिंग असेल, अनेक उपक्रमांच्या, जलसंधारण असेल, वृक्ष लागवड असेल, याच्या माध्यमातून मी करून दिली. आज या क्षणाला माझी ओळख आहे रोहित पवारची आई, आणि ती सगळ्यात माझ्यासाठी अभिमानास्पद आहे आणि ती असली पाहिजे. प्रत्येक आईला आणि वडिलांना वाटत असतं की कधीतरी कधीतरी व्यासपीठावरती आई मुलाच्या नावाने आई वडिलांची ओळख आपली झाली पाहिजे. तेच एक शेवटच्या श्वासापर्यंत तेच एक स्वप्न असतं. बऱ्याच वेळेला पोलीस स्टेशनमध्ये पालकांना जावं लागतं, बऱ्याच वेळेला काही चुकीच्या गोष्टी ऐकायला पालकांना जावं लागतं, अपमानाने मान खाली जाते, वाईट वाटतं. त्यामुळे या सभागृहात बसलेल्या माझ्या सर्व मुलामुलींना माझी विनंती राहील एक पालक म्हणून, कृपा करून हे जे काही तुमचं लाईफ आहे आत्ताचं, जोपर्यंत तुम्ही या कॉलेजमध्ये आहात, हे एक क्षण न क्षण तुमच्यासाठी महत्त्वाचं आहे. मग तुम्ही खेळाडू असाल तर ग्राउंडवर तुमचा वेळ गेला पाहिजे, तुम्ही कलाकार असाल तर तुम्ही अभिनयाच्या प्रशिक्षणात जाऊन कलाकार, सिरियल, सिनेमामध्ये तुम्ही जायचा विचार करा, तुम्ही गायक असाल तर तुम्ही गाण्याच्या क्षेत्रामध्ये जा, तुम्ही काहीतरी करा, पण करा. पण उगीचच टाइमपास म्हणून उगीचच कुठेतरी काहीतरी विचित्र गोष्टी करतोय, मुलींना काहीतरी हे करतोय किंवा काहीतरी वेगळ्या गोष्टी आमच्या चाललेल्या आहेत आणि तिथं जर तुम्ही वेळ वाया घालवला तर मगाशी सर म्हणले तसं, कालच आमची रात्री रोहितची माझी चर्चा चालली होती लग्नावरनं, की या मतदारसंघात नाही सगळीकडेच मुलांच्या लग्नाची समस्या गंभीर आहे बरं का. चांगल्या चांगल्या घरामध्ये आज मुली मिळत नाहीत, मुलांची लग्न होत नाहीत, मुली चुजी झाल्यात, मुलींचे पालक चुजी झालेत, मुली खूप इंटेलिजंटली पुढे चालल्यात, अधिकारी बनतात आहे. आज माझ्या संस्थेतल्या कितीतरी मुली कमिशनर, कलेक्टर आणि याच्यामध्ये सगळ्या याच्यामध्ये माझ्या मुली आज कार्यकर्तृत्व दाखवतात. मला अभिमान आहे माझ्या पोरींचा. माझ्या 800 मुली तर पोलीसच आहेत. अशा प्रकारचं जर कार्यकर्तृत्व पोरी करत असेल तर का नाही पोरीचा बाप भाऊ खाणार? त्याला पण त्या तोडामोलाचा जावई तर पाहिजे की नाही? त्यामुळं ते कार्यकर्तृत्व आपल्याला दाखवायचं, आपल्यामध्ये तेवढं गट्स असले पाहिजे. हा विषय लग्नाचा विषय सोडून द्या, पण मी एक तुम्हाला सांगते की संघर्ष आहे तर तिथे प्रगती आहे. सगळं जर आलबेल झालं, सगळंच आलबेल मिळालं तर मग मात्र मुलं घडत नाहीत. हे पण माझं मला ठरलेलं आहे. कारण जेव्हा रोहित कॉलेजला मुंबईला होता आणि जेव्हा तो गेला मुंबईला त्यावेळेला तो लोकलनी जायचा कॉलेजला, त्याच्या बऱ्याच गोष्टी हरवल्या लोकलमध्ये. पण लोकलमध्ये जायचा तर कॉलेजला गेला तेव्हा मला सगळ्यात पहिली भीती रॅगिंग होईल का. तो मुंबईला गेला तेव्हाच मला झोप लागायची नाही की जर रॅगिंग झालं आणि याला नाही, आणि त्याला गावाकडचा म्हणायचे, त्याला हसायचे गावाकडचा. मग 3 वर्षामध्ये त्यांनी त्या कॉलेजमध्ये स्वतःची अशी एक इमेज तयार केली आणि शेवटची परीक्षा झाल्यानंतर सगळं मुंबईचं कॉलेज त्यांनी बारामतीला आणलं की माझे आईवडील काय करतात आणि आमचं कुटुंब काय करतं.
हा जो एकदम बदल आहे ना, तो करायला त्याला खूप मेहनत पडली ह्या सगळ्या गोष्टीमध्ये. आणि त्यावेळेला खूप लिमिटेड गोष्टी त्याचे वडील त्याला द्यायचे. मला पण म्हणायचं, मला वाटायचं कधी त्याला मोटरसायकल दिली नाही, कधी काही नाही. पण तो जो माझ्या नवऱ्याचा जो एक हे होता मुलं वाढवण्याचा, तो आज मला कळतो की किती बरोबर होता. लिमिटेड पैसे हातात देणं, पॉकेट मनी लिमिटेड देणं, तो काय करतो, कॉलेजमध्ये काय चाललंय याच्या नकळतपणे आढावा घेणं, ह्या सगळ्या गोष्टी त्याच्या वडिलांनी केल्या. म्हणून आजचा रोहित मुळातच तो काय म्हणतात त्याला, एक तर ते मुळातच ते व्यक्तिमत्व चांगलं होतं, फक्त आम्ही त्याला साईडनं सपोर्ट केला आणि ते घडलं. आणि ते घडत असताना 21व्या वर्षी उद्योग व्यवसायामध्ये जात असताना फक्त 21व्या वर्षी उद्योग व्यवसाय सांभाळणं सोपी गोष्ट नव्हती. पण मला खूप छान कौतुक आहे त्या मुलाचं की 30व्या वर्षी उद्योगधंदा, कुटुंब, पत्नी, मुलं आर्थिकदृष्ट्या सक्षम करून राजकारणामध्ये आला तो. हे आपल्याला जमलं पाहिजे. सगळी कार्यकर्तृत्व म्हणजे उद्योग व्यवसाय करा, पॉलिटिक्समध्ये इंटरेस्ट आहे पॉलिटिक्समध्ये या, समाजकारणामध्ये इंटरेस्ट आहे समाजकारणामध्ये या, कुठल्याही क्षेत्राचं वावडं आपल्याला नसावं, पण जिथे जाल तिथं बेस्ट हे करण्याची धमक तुमच्यामध्ये ठेवा. परत एकदा या कर्मवीर अण्णांच्या या जयंतीनिमित्त आपण सगळेजण एकत्र आलो आहोत. कायम या व्यक्तिमत्वाचं कायम स्मरण ठेवा. खूप कष्टाने ही संस्था उभी केली, आज लाखो मुलांना शिक्षण देण्याचं काम ही संस्था करते आणि हा वटवृक्ष आपल्याला जपायचा आहे, तो निकोप ठेवायचा आहे, निरोगी ठेवायचा आहे आणि त्यासाठी सगळ्यांनी झटणं, त्यासाठी प्रयत्न करणं ही आपली सगळ्यांची जबाबदारी आहे. या सभागृहात बसलेल्या सर्व मुलांना त्यांच्या भावी आयुष्यासाठी मनापासून शुभेच्छा देते की छान घडा, छान जगा, मजा करा, पण भान ठेवा, परिस्थितीचं भान ठेवा आणि सगळ्यात महत्त्वाचं आपल्यातला माणूस जागा ठेवा. माणूस फार हरवत चाललाय, तो माणूस मात्र आपल्याला जागा आणि सावध ठेवावा लागेल, तरच हे सगळं नीटनेटकं चालणार आहे, समाजाची घडी व्यवस्थित चालणार आहे. धन्यवाद.
खूप खूप धन्यवाद.